हॅलो गाईज, तर कसे आहात? आहे सगळे ठीक असतात. तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी आलेला आहे बघा मेकअप करण्यासाठी. का तर मला मॉडेल म्हणून मेकअपला बोलवलं होतं. बघा, इकडे थांबली माझी मम्मी आणि हा असा माझा लुक होता. तर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि आता काढायचे आहेत बघा माझे फोटो.
गाईज, मी नवरी झाले फायनली. फोटोग्राफर आहे तर लाईक करा, कमेंट करा. तर फोटो काढते.
लुक दे बरं पहिले एकदा एकदा चेक करून. चल, आता व्हिडिओ रेडी. पहिले तिकडेच बघ पूर्ण. Yes, 3, 2, 1 and go. बघ. होल्ड. तसंच ना, हात हात ठेव, हात फोटो घेते. डन.
हा माझा लुक हळदीचा लुक होता. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि फर्स्ट टाईम मी माझ्या डोळ्यामध्ये लेन्स घातल्या होत्या, तर ते बी कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
चेंज थोडं तिथं तिथं नॉर्मल.
आणि जे नवीन असतात त्यांनी प्लीज माझा चॅनेल सबस्क्राईब करा.
येस, पूर्ण फ्लाईट तिकडे.
Bye bye.